ओम श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मीची व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ऐका हो भक्तांनो, श्री महालक्ष्मीची व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनाची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत. सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया, शांती, तृषा, शांती, जाती, लज्जा, शांती, श्रद्धा, कांती, वृत्ती, स्मृती, दया, तुष्टी, माता, अधिष्ठात्री व लक्ष्मी अशा रूपाने राहते. तिला नमस्कार असो. कैलासावरती पार्वती, क्षीरसमुद्रात सिंधुकन्या, स्वर्गात महालक्ष्मी, भूलोकी लक्ष्मी, ब्रह्मलोकी सावित्री, गोलोकी राधिका, वृंदावनी रासेश्वरी, चंदनवनी चंद्रा, चंपकवनी गिरिजा, पद्मवनी पद्मा, मालतीवनी मालती, कुंदवनी कुंदती, केतकीवनी सुशीला, कंदबवनी कंदमाला, राजप्रसादी राजलक्ष्मी, घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा सर्वांच्या परिचयाची व सर्वभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे. द्वापारयुगातील भारतभूतील सौराष्ट्र देशातील भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करी. तो पराक्रमी होता. चार वेद, सहा शास्त्रे, 18 पुराणे यांचे सम्यक ज्ञान त्याला होते. त्याला सुरचंद्रिका नावाची राणी होती. राणी देखणी, सुलक्षणी व प्रतिव्रता होती. त्या दोघांना 7 पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली होती. कन्येचे नाव ठेवले होते श्यामबाळा. एकदा महालक्ष्मीच्या मनात आले, आपण राजाच्या राजप्रसादी राहावे, त्यामुळे राजा आणखी सुखी होईल व प्रजेला आणखी सुख देईल. गरिबांकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतःच खर्च करील. म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मणीचे स्त्रीचे रूप घेतले व ती काठी टेकत टेकत सुरचंद्रिकाच्या राणीच्या महालासमोर उभी राहिली. म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती. तिला पाहताच एक दासी पुढे आली. दासीने वृद्ध ब्राह्मणीची नीट विचारपूस केली. वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी माता म्हणाली, बाळ, माझं नाव कमळा, माझ्या पतीचं नाव भुवनेश. आम्ही द्वारकेला राहतो. तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार दरिद्र होता. रोज त्या दोघांची भांडणं होत. मग नवरा तिला खूप मारझोड करी. या जाजाला त्रासलेली ती वैष्णपंथी कंटाळली व घर सोडून गेली. राणी मनी उपाशी भटकू लागली. तिची ती दशा बघून मला तिची दया आली. धनसंपत्ती व सुखसमृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली. माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मीव्रत केले. तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचे दारिद्र्य संपलं. तिचं घर संतती संपत्तीने व समृद्धीने भरलं. तिच्या जीवनात आनंदी आनंद आला.
पुढे ते पती पत्नी निधन पावले. लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. त्यांनी जितके वर्ष लक्ष्मी व्रत केले तितके हजार वर्ष त्यांना सुखभोग मिळाले. ह्या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे, पण त्या राणीला लक्ष्मीव्रताचा विसर पडला आहे. त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम आली आहे. वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली. तिने वृद्धेला नमस्कार केला व म्हणाली, माताजी, मला त्या व्रताची व माहिती, विधी, पूजा सांगा. वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीचे लक्ष्मीव्रत माहिती व महिमा सांगितला. ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतपुरात गेली. राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फार गर्व झाला होता. संपत्तीने संततीने उन्मत्त झाली होती. म्हातारीचा निरोप ऐकून ती रागारागाने तावातावाने आली व त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला पटकनपणे बोलली व धक्काबुक्की केली. वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्षात लक्ष्मी होती हे काही राणीला कळले नाही. राणीचा उद्धटपणा पाहून महालक्ष्मी तेथे न राहता स्वास्थ्याने जायचे ठरवले. ती राजद्वारातून निघाली. वाटेत तिला श्यामबाळा भेटली. श्यामबाळेला सगळी हकीकत कळली. तिने त्या वृद्ध ब्राह्मणीची क्षमा मागितली. तेव्हा महालक्ष्मीला तिला ती दया आली. तिने श्यामबलेला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. राजकन्येने महालक्ष्मी व्रत सांगितल्याप्रमाणे भावभक्तीने केले. त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या मालधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला. ती पतीसह राजवैभवात नांदू लागली. इकडे मात्र लक्ष्मीचा कोप झाल्यामुळे भद्रश्रवा राणी सूर्यचंद्रिका यांचे राज्य, ऐश्वर्य, वैभव सर्व गेले. त्यांची अन्नदशा झाली. एके दिवशी सूर्यचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली, आपला जमात राजा आहे, खूप श्रीमंत आहे, त्याच्याकडे जा, आपले हाल सांगा, त्याला दया येईल, तो आपल्याला सहाय्य करील. त्याप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात आला. तो तळ्याच्या काठी बसला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या श्यामबलेला दासींना तो दिसला. त्यांनी राजलक्षण जाणून दासींनी त्यांचे नावगाव विचारले. तो श्यामबले राणीचा पिता आहे हे कळल्यावर ती दासी धावत धावत श्यामबलेकडे गेल्या. त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली. दासीकडून राजवस्त्रे पाठवून श्यामबलेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले. आदर सत्कार केला, नाना परीचा पाहुणचार केला. तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले. भद्रश्रवा घरी आला. सूर्यचंद्रिकाला आनंद झाला. तिने हंडा उघडला तर काय, हंड्यात द्रव्य नव्हते, कोळसे भरलेले होते. महालक्ष्मीच्या आवकृपेने हा चमत्कार घडून आला होता. काही दिवसांनी सूर्यचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. श्यामबलेने महालक्ष्मी व्रत केले, आईकडूनही करवले. सूर्यचंद्रिका परत आपल्या नगरात आली. तिने लक्ष्मीव्रत केले म्हणून पूर्वीचे राज्य ऐश्वर्य तिला प्राप्त झाले. पुढे काही दिवसांनी श्यामबला माहेरी आली, परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काही दिले नाही हा राग सूर्यचंद्रिका राणीच्या पोटात खदखदत होता. म्हणून श्यामबलेला कोणी विचारले नाही. तिचा अपमान झाला, परंतु आईवर न रागवता ती तेथून निघाली. निघताना तिने थोडे मीठ बरोबर घेतले व आपल्या राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले, माहेरून काय आणले? ती म्हणाली, राजाचे सार आणले. पती म्हणाला, म्हणजे काय? पत्नी म्हणाली, थोडा धीर धरा म्हणजे कळेल. त्या दिवशी तिने सर्व जेवण अण्णी करायला सांगितले. नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले. त्याला सर्व जेवण अण्णी लागले. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. पदार्थात तेच घालताच जेवण रुचकर लागले. हेच ते राजाचे सार. शहांबलेच्या पतीला तिचे म्हणणे पटले. मग त्या दोघांनी हास्यविनोद करून जेवण पूर्ण केले. अशा रीतीने जे कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल. सुखसमृद्धी व शांती यांचे मनोरथ पूर्ण होतील. सकळ मनोरथे पूर्ण होतील. मात्र श्रीमंत आल्यावर ओतू नये. महालक्ष्मी व्रत करायला चुकू नये. दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये. महालक्ष्मीचा महिमा पुरवतो भक्तांची कामना. अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी सुफुळ संपूर्ण. ओम श्री महालक्ष्मी द्रव्ये नमः. ओम श्री ह्रीं महालक्ष्मी नमः. ओम शांती शांती शांती. श्री महालक्ष्मी देवता स्फुरणमस्तु. श्री महालक्ष्मी नमन अष्टक. श्री गणेशाय नमः. नमस्तुते माय माये श्रीपुते श्रीपूजिते शंखगजाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्तुते गरुडारूढे कोलासुयंकरी कुमारी वैष्णवी ब्रह्मी महालक्ष्मी नमस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुःखभयंकरी सर्वदुःखहारे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमुक्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते. अध्यायंतरी देवी अध्यायशक्ती महेश्वरी योगचे योगसंभूते महालक्ष्मी नमस्ते. स्थूल सूक्ष्म महोदरे महाशक्ती महोदरे महापामहरे देवी महालक्ष्मी नमस्ते. पद्मानस्थिते देवी परब्रह्मणपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमस्ते. श्वेतांबरधरे देवी नालांकरे भूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम शांती शांती शांती. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात ठेव, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. श्री महालक्ष्मी माते की जय.